हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये तीळ पापडी ही रेसिपी पाहणार आहोत. संक्रांतीला सर्वांच्याच घरी तयार होणारी ही आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक वाटी पांढरी तीळ घेतलेले आहेत, यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे सर्व तीळ. तीळ आपल्याला एकदम जास्त भाजून घ्यायचे नाहीत, तर फक्त तीन ते चार मिनिटे छान असं रोस्ट करून घ्यायची आहेत. जास्त जर तीळ भाजले तर पट्टीची टेस्ट एकदम वेगळी येते, म्हणजेच तीळ पापडीची टेस्ट एकदम वेगळी येते. तर पाच मिनिटे झालेली आहेत, आता आपण याला एका साईडला काढायचं. तर पाहू शकता मी ते एक वाटी भाजके तीळ घेतले आणि त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही ते गुळाचा सुद्धा वापर करू शकता, गूळ बारीक करून घेऊ शकता. तर पाहू शकता एक वाटी तीळ आणि एकच वाटी साखर घेतलेली आहे. सर्वात अगोदर पोळपाटाला सर्व साईडने एकसारखं असं तूप लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याकडे वेळ नसतो ही प्रोसेस करायला, कारण आपल्याला गरम गरम लाटून घ्यायची असते चिक्की, त्यामुळे. तर अशा पद्धतीने सर्व साईडने एकसारखं असं तूप लावून घेतलं. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची. कढई गरम झाले की त्यावरती एक वाटी साखर टाकायची आणि गॅसची फ्लेम एकदम हाय करून घ्यायची आहे या स्टेजवरती. आणि हाय फ्लेमवरती साखर छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे साखरेचं पूर्ण पाक काढून घ्यायचं, साखर पूर्ण कॅरमलाइज करायची आणि एकसारखं असं ढवळत राहायचं, त्याला सोडून जायचं नाही. गॅसची फ्लेम एकदम हाय करून हाय फ्लेमवरतीच आपल्याला साखर पूर्ण वितळवून घ्यायची आहे. खूप सोप्यात सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे फ्रेंड्स, या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट चिक्की तयार होईल. तर पाहू शकता हळूहळू साखरेचं टेक्स्चर चेंज व्हायला लागलेलं आहे. तीन ते चार मिनिटामध्ये साखर पूर्णपणे वितळून जाते. तर पाहू शकता हळूहळू टेक्स्चर चेंज व्हायला लागलेलं आहे. एकसारखं असं एकजीव करत राहायचं आहे, नाहीतर खाली ते लागू शकतं आणि कलर चेंज होऊ शकतो कॅरमलाइजचं. तर पाहू शकता गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि छान साखर वितळायला लागलेली आहे हळूहळू. इथे संपूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, जास्त एडिट केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर एकदम म्हणजे टोटली चेंज झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व साखर सर्वात अगोदर वितळवून घ्यायची आहे. तर साखर ही संपूर्णपणे वितळलेली आहे, चमच्याला लागलेली साखरसुद्धा सर्व वितळलेली आहे. तुम्हाला वाटलं तर इथे वेलची पूड टाकू शकता, छान टेस्ट येते त्यामुळे. साखर छान वितळली. आता यामध्ये भाजके तीळ टाकायचे थोडे थोडे करून. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आहे तीळ टाकताना, एकदम मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं.
छान एकजीव झालं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि सर्व एकदा मिक्स करायचं. आणि साखरेच्या पाकामध्ये सर्व तीळ एकसारखे असे मिक्स झाले की पोळपाटावरती पूर्ण हा बॅटर टाकायचा आहे. म्हणजेच हा मिश्रण सर्व पोळपाटावरती टाकून घ्यायचं. कढई खूप जास्त गरम असते त्यामुळे सांभाळून टाकावं. सर्व अशा पद्धतीने कढईमधलं हे ओतून घ्यायचं आहे मिश्रण इथे आणि चमच्याला लागलेलं सुद्धा काढून घ्यायचं आहे. आणि छान असं गरमागरम लाटून घ्यायचे. थंड झाले की लाटल्या जात नाही, खूप हार्ड होते, त्यामुळे गरम असताना संपूर्ण लाटल्या जाते ही पापडी. गरम असतानाच आपण याला कोणताही आकार देऊ शकतो. थंड झाले की खूप हार्ड होते आणि जेवढी पातळ वाटेल तेवढी पातळ लाटली तर छान लागते ही पापडी. तर अशा पद्धतीने मी सर्व पापडी लाटून घेतलेले. पातळसर करायची, जेवढी पातळ केलं तेवढं चांगलं. आणि छान लाटून झालेली आहे. आता आपण याला सुरीच्या सहाय्याने आकार देऊ. जेव्हापर्यंत गरम आहे तोपर्यंत आपण आकार देता येते, थंड झालं की आकार देता येणार नाही. तर सुरीच्या सहाय्याने आकार देऊया चौकोन शेपमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे पापडी, पाहू शकता अशा पद्धतीने. आता याला थोडं काढून घ्यायचं आहे, पोळपाटापासून वेगळं करायचं आहे, लगेच कडक व्हायला लागते हे. तर चाकूच्या सहाय्याने याच्या कडा काढून घ्यायच्या, नंतर सेंटरमधून काढायचं. तुम्ही जास्त तीळ भाजून पोळपाट असं रिकामं करून ठेवू शकता, ताटामध्ये उलटवून ठेवू ठेवायची आहे अशा पद्धतीने पापडी. आणि दुसरी पापडी यावरती टाकून आणखी लाटून त्याला आकार देऊ शकता. तर पाहू शकता सलग निघलेली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आकार छान झालेला आहे. आता दोन मिनिटात कडक होते छान पापडी, दोन मिनिटसुद्धा लागत नाही कडक व्हायला. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झालं की याला तोडून घ्यायची आहे आपण आकार दिलेल्यानुसार. तर पाहू शकता छान कडक झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे चिक्की आणि आकारसुद्धा मस्तच झालेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट रेसिपी होणार. तर तुम्हाला कशी वाटली ही पापडी बनवण्याची रेसिपी, ही आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.